5:30 वाजले, 5:30.
चला झालं की मग फायनल झाले, फायनल.
फायनल काय फायनल झाले? तू सॉंगच्या शूटला चालली का फिरायला चालली?
फिरायला चालली.
का गावाला चालली? एवढे बॅग.
मग आता एवढे 4-5 कपडे बदलायचे म्हणजे तेवढं तर सामान कॅरी करणं गरजेचंच आहे. तर बघा पहाटेच चाललोय आम्ही आणि खरं तर तरी पण जाग नाही आली, 5 वाजता जाग आली आम्हाला. तर आता आवरून झालं, निघालोय बाहेर. तर अजून पूर्ण अंधार आहे आणि बघूयात आता आम्हाला पोचायचे कात्रजला. तर कात्रजला किती वेळ लागतोय पोचायला वगैरे, कारण खाल्लं तर काहीच नाही, कारण एवढं सकाळ सकाळ खायला अजिबात नको वाटतंय. म्हणजे बघूयात म्हटलं रोडनी काहीतरी खाता येईल थोडंफार.
या बघू रोडला काय भेटलं तर, नाही तर मग बघू नंतर.
हा ब्रेकफास्ट करा.
चल आवर पटकन, देवाच्या पाया पड.
फायनली निघालो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. अजून दिवस नाही उगवला, अंधारच आहे बाहेर तरी. आता जातोय, निघालोय. बाकीचे माहित नाही आलेत का नाही, का आम्हाला लेट झालाय का आम्ही लवकर चाललोय, ते कळेल तिथं गेल्यानंतरच. तर बराच वेळ झाला निघालोय, अजून तरी काही पोचलोच नाही. दिवस पण उजाडलाय. <laughs> अंधार असताना घरातून निघालोय तर भूक लागली, कारण तिकडे गेल्यानंतर काहीच ऑप्शन नाहीये की ब्रेकफास्टचा पण नाही, जेवणाचा पण नसेल कदाचित. तर म्हणून मग ब्रेकफास्ट करायला थांबलोय. तर बघा आम्ही चौघे आहोत आणि इडली सांबर आजचा मेनू. तर इथं सगळं ऑइलीच होतं, काय मिसळ वडापाव असं काय काय, पण म्हटलं इडली सांबर खावा. करतो सुरुवात. <laughs> हॉटेलमध्येच आहे ना ह्या ताई होत्या की त्यांना माझ्यासोबत सेल्फी काढायचे होते. मग बाहेर आले मी की लगेच ते माझ्या माझ्या मागे मागेच बाहेर आल्या आणि बोलल्या की ताई तुमच्यासोबत फोटो क्लिक करायचे. तर मग त्यांच्यासोबत फोटोज वगैरे क्लिक केले. म्हणजे सकाळ सकाळच त्या भेटल्यानंतर आम्ही पोचलो शूटच्या ठिकाणी.
ते त्यांना ते काय करते तिकडे?
इकडे इकडे
बोलवा त्यांना.
करा की, नाही नाही करा की. कुठे भाऊ,
फक्त कॅमेऱ्यावर नको टाकू.
कुठे गेला कॅमेरामॅन? कॅमेरावर टाकायचं ना.
बिंदास टाकून दे, बिंदास टाकून दे. पुढच्या पुढच्या विकेंडला येऊ परत शूटला.
टाकलं पाहिजे ते गरजेचं आहे.
<laughs> ए अरे खरंच नाही टाकायचंय ते.
सॉरी सॉरी सॉरी.
अरे खरोखरच टाकलं त्यांनी.
तायडे तू खाली इकडे 2 मिनिटं.
धरा बाबा पाय पड.
मला वाटलं सगळ्यांचे पाय पडते आता.
असं का पडते?
तर <laughs> शूज काढ.
अगरबत्ती पडली का? चालतंय. हा ठीक आहे. ते हे घ्या, तू घे आणि
हा कसला कसला लुक आहे हा?
तर हा सकाळी एंट्रीचा लुक आहे, I think so. तर कसं वाटतंय लुक नक्की सांगा कमेंट करून. म्हणजे ऑल ओव्हर पूर्ण चेंज आहे. मी रेग्युलर वेगळीच असते, आता वेगळीच आहे. आणि केस पण बघा, वेणी तर मी कधी टाकत नाही, पण वेणी घातली.
पेढा घे आणि मसा.
हा, तर ते कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. तर इथं बघा फायनली शूट चालू झालं. तर माझ्या हातात एक नोटबुक दिलेली की मी नोटबुक घेऊन असं त्या घरामध्ये चालली आहे. ह्या दिलेलं.
जाऊ दे, चल. ते घाबरलं, ते गेलं तिकडं.
त्याच्यासोबत मी पळते, जाऊ दे दोन, ते मला पळवेल तसं पळते.
घाबरलं ते तुला.
तुम्ही इकडून काढा.
बॅकग्राऊंड डेप्थ वगैरे हा फुल असेल. हा मिड आहे. कॅमेरात बघितला ना?
बोला, गप्पा मार. ऍक्शन सांगतो ना, सांग म्हणजे.
रेडी? तुम्ही करत राहा.
तर इथं फक्त मला वाटाणा सोलत बसायचं होतं आणि ह्या ताई आहेत त्या माझ्या म्हणजे घरातल्याच कोणीतरी आहेत की आम्ही दोघे एकदम बिझी होऊन मस्त गप्पा मारत वाटाणा सोलत होतो. असा सीन होता तर ते खूप इझी वाटत होतं करायला. मस्त आम्ही गप्पा मारत होतो आणि इकडे शूट चालू होतं, मस्त वाटत होतं ते.
हा, बोलता बोलता तुम्ही लक्ष द्यायचं असतं दारात.
दाराकडं.
झोपलाय आणि या ज्यांनी एंट्री केली का नाही, तर ट्रॅक्टर यांच्या मागे मागे असा आला.
समोसा पार्टी चालू आहे. माहित नाही ब्रेकफास्ट आहे की लंच आहे ते, <laughs> पण काहीतरी खातोय.
सो म्हणजे हा जो मेन रोड आहे ना इथून जाताना
चालू आहे.
हा.
आपण सरळ जातोय, पण ट्रॅक्टर नंतर रिव्हर्स.
या.
तर यानंतर चालू झालं ते म्हणजे ट्रॅक्टरचा सीन.
जमतोय का ट्रॅक्टर?
तर बघा मी ट्रॅक्टर चालवते आणि I am shocking की मीच स्वतः खूप हे झाली आहे की मला ट्रॅक्टर चालवता आला.
घेऊन द्यायला लागतो पहिल्यांदा.
भले तो कमी स्पीडने चालवला पण तो आला मला चालवता.
नाही, येऊ द्या ना.
तर I am so happy. आणि ह्या सॉन्गच्या शूटमधून काहीतरी मी नवीन शिकायला भेटले, ट्रॅक्टर चालवताना चालवायला शिकले. आणि ड्रोन कॅमेऱ्याने शूट वगैरे चालू होतं. आता तरी हे होते, एक दोन वेळा मी प्रॅक्टिस केली आणि त्याच्यानंतर खूपदा repeat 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 tractor चालवत होते, पण तेवढे सीन काय ह्यांनी शूट केले नव्हते. आणि हिरो बघा इथे समोर असा झोपून आहे, गाणं वगैरे म्हणतोय, ॲक्टिंग करतोय. तर हे सगळं तुम्हाला मी आत्ता सांगण्यात अर्थ नाही आहे, ते तुम्हाला थोडंसं एक्साइटमेंट तुमची वाढावी आणि तुम्ही ते त्या गोष्टी सॉन्गमध्येच तुम्हाला क्लिअर होतील की हे काय चालू होतं नक्की, ट्रॅक्टरवरती असं पुढे बसून काय करत होता तो, असं ते सगळं तेव्हाच कळेल तुम्हाला. ठीक आहे.
एक हात सोड, ते आता करत होत तसं कर.
तर झालं शूट वगैरे झालं, मस्त झालं खरं तर, पण काही गोष्टी दाखवता नाही आल्या कारण मोबाईल झालेला स्विच ऑफ. तर आता आम्ही आलो जेवायला. तर ही आहे आमची टीम. टीम दाखवा.
Just looking wife wow.
Just looking like wow. आणि आफ्टर लॉंग टाइम बाद म्हणजे 6 मंथ नंतर मी फायनली non veg खातीये आज.
Non veg
वाटलं होतं नको नको खायला सोडून द्यावं, पण ताट समोर आल्यावर नाही कंट्रोल झालं, तर बसले खायला.
मुहूर्त लागला, खाल्ला.
मग
आता काय करते?
आम्ही सगळे जेवतोय, तुम्ही पण या जेवायला नेहमीप्रमाणे.
नाही नाही, आता काय करते मग?
खाते ताव मारते मग.
नाही नाही, खाते नाही, आता कसूर काढते 6 महिन्याचा.
हा, 6 महिन्याचा कसूर काढते.
<laughs>
बरोबर, 100%.
अरे बंद कर.
चल.
काय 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 स्टार्टिंगला काय होत असणार आहे?
हा काय
स्टार्टिंगला असं झालं का सरप्राईज?
सकरा प्राईज, <laughs> सकरपारा काहीतरी आहे ना
नाही, पण नव्हतं झालं ना माझं.
हा,
ते <laughs> व्हिडिओ.
सबस्क्राईब
सबस्क्राईब बोलता नाही येत.
हा हा,
ते बोलता नाही येत खूप जणांना.
नाही नाही, असं काही नव्हतं झालं. मी सबस्क्राईबच म्हटलेले, बरोबर बोलले ना?
तो हे इंट्रोड्यूस कर ना यांना, हे कोणाला अजून माहित नाही.
चुकलंय पण.
हा
हा हा आहे पार्टीवाला, पार्टी मागणारा.
1 मिलियन झाले म्हणून पार्टी मागणारा.
हो, ते आज डोकं डोकं फिरवलं आणि इथं इकडं just looking like.
Just looking like a wow.
हा नाही, ओरिजिनल इंट्रोडक्शन कर.
तर इकडं बघा फोटोग्राफर, हा आहे आमचा फोटोग्राफर ओंकार.
अरे DOP
DOP cinematographer.
हा सांगा ते पुढचं काय असेल ते, मला नाही माहिती. तर तिकडे आहेत आमचे सिंगर ना,
डायरेक्टर आहे,
Yes, नमस्कार.
गाण्याचे सिंगर, आणि इकडं डायरेक्टर, हिरो, अजून काय काय ते काय असेल ते त्यांनाच माहिती, रायटर,
लेख, रायटर,
रायटर, हा राईट.
बरंच काही.
सगळंच तो. <laughs>
आणि इकडं आहेत हे ऍक्ट्रेस, मेकअप आर्टिस्ट इकडे, आणि तिकडे
हे ऍक्टर, डायरेक्टर, विलन. <laughs> सगळेच आहे. साऊथ इंडियन लुक वाला विलन पाहिजे होता, मॅच होतोय जरा जरा.
तर झालं बघा, आलो आम्ही घरी. यायला वाजले तरी 10:30. एवढा पण नाही लेट झाला आणि काय बाहेरून जेवण वगैरे करून आलेलं, त्याच्यामुळं काय विषयच नाही. तर आत्ता वाजलेत 11:45. तर आता झोपायचं आहे. हे तर झोपले पण मगाशीच, हे आले आले झोपले. माझं चाललेलं जरातलं घरातलं आवरावरी थोडंसं, तर आता ते करायचं आहे. आणि उद्याच्याला परत आम्हाला उद्या संडे आहे आणि उद्याच्याला परत शूटला जायचं आहे. तर सकाळी 6 म्हणजे 6ला तिथं लोकेशनला पोचायचं, तर घरातनं 5लाच निघणं गरजेचं आहे. तर आता बघूयात. आज पण मी म्हटलेलं लवकर झोपायचं, तर आता बघा घड्याळात वाजलेत 11:45. तर परत पण तोच टाईम झाला झोपायचा. आणि <laughs> आता बघूयात उद्या तरी झोप होते का नाही. आणि झोप न झाल्यामुळे माझे असे डोळे आहेत ना पूर्ण दिवसभर सुजल्यासारखे वाटत होते. आणि प्लस हा मेकअप पण उतरवायचा, हे लायनर वगैरे तर मी कधी लावत नाही, पण तिथं ते लावत होते आयशॅडो लायनर वगैरे असं काय. तर आता हा मेकअप उतरवायचा आहे पहिला आणि मग आता झोपून घेणार आहे. तर चला तर मग हा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचे लुक्स कसे वाटले माझे नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर 2 दिवस तुम्हाला माझे सॉन्गचेच ब्लॉग येणार आहे, तर ते नक्की बघा, आठवणीनं बघा की माझं लुक कसं असणार आहे, मेकअप कसा असणार आहे, हेअरस्टाईल कशी असणार आहे आणि मला ॲक्टिंग जमतंय की नाही हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं. ठीक आहे, चला तर मग बाय.